नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात असलेल्या काही रेल्वे स्टेशनवर दररोज लाखो लोक प्रवास करतात. पण तुम्हाला माहित आहे का की महाराष्ट्रातील तीन सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणते आहे आणि ती नेमकी कुठे आहेत, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नंबर 1 वर आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई. हे मुंबईच्या दक्षिण भागात फोर्ट परिसरात स्थित आहे. हे भारतातील सर्वात ऐतिहासिक आणि प्रसिद्ध रेल्वे स्थानकांपैकी एक आहे. 1887 मध्ये बांधले गेलेले रेल्वे स्टेशन युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट आहे. CSMT वरून दररोज 1500 अधिक लोकल आणि लांब पल्ल्याच्या ट्रेन सुटत असतात. नंबर 2 वर आहे लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई. लोकमान्य टिळक टर्मिनस म्हणजेच LTT हे मुंबईच्या पूर्व भागात म्हणजेच कुर्ला परिसरात स्थित आहे आणि मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि मुंबई सेंट्रलच्या तुलनेत हे स्टेशन नवीन आहे, पण लांब पल्ल्याच्या गाड्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे केंद्र बनले आहे. उत्तर भारत, दक्षिण भारत आणि कोकणाकडे अनेक गाड्या इथून सुटत असतात. आणि नंबर 3 वरलं स्टेशन पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नंबर 3 वर आहे पुणे जंक्शन. पुणे जंक्शन हे स्टेशन पुण्याच्या मध्य भागात स्टेशन रोड परिसरात स्थित आहे. हे महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात व्यस्त स्टेशन आहे. इथून दररोज 200हून अधिक रेल्वे धावतात. पुणे हे उत्तर, दक्षिण आणि पश्चिम भारताला जोडणारे एक मुख्य केंद्र आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील तीन सर्वात मोठी स्टेशने आणि त्यांची ठिकाणे. तर तुमच्या मते यापैकी सर्वात महत्त्वाचे स्टेशन कोणते आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.